नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
Vita येथील क्रांतिसिंह नाना पाटील शैक्षणिक संकुलामध्ये दिनांक 26 जानेवारी रोजी भारतीय प्रजासत्ताक दिन राष्ट्राभिमान जागृत करणाऱ्या विविध उपक्रमातून साजरा करण्यात आलाय. क्रांतिकारकांच्या व पुरोगामी विचारांचे अनुसरण करणाऱ्या या संकुलामध्ये प्रत्येक वर्षी राष्ट्रीय सणानिमित्त विविध सामाजिक, राष्ट्रीय एकात्मता या विषयांची जनजागृती संदर्भात विविध उपक्रम राबवले जातात. या कार्यक्रमासाठी VITA येथील अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रताप वलेकर हे प्रमुख पाहुणे होते. यावेळी मनीषा वलेकर, संस्थेचे संघटक ॲडव्होकेट सुभाष पाटील, संस्थेचे अध्यक्ष सुभाष पवार, प्राध्यापक विलासराव पाटील, सचिव ॲडव्होकेट नानासाहेब पाटील, संस्थेच्या संचालिका स्वाती पाटील, संस्थेचे संचालक सदस्य इंद्रजित पाटील, जयवंतराव वत्रे यांची प्रमुख उपस्थिती होती. डॉक्टर प्रताप वलेकर यांच्या हस्ते राष्ट्रध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले व राष्ट्रध्वजास मानवंदना देण्यात आली. ध्वजारोहण संपन्न झाल्यानंतर संकुलातील दोन्ही माध्यमांच्या इयत्ता 10वीतील शैक्षणिक वर्ष 2024-25चा आदर्श विद्यार्थी म्हणून निवड झालेल्या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते संस्थेचे स्मृतिचिन्ह, ग्रंथ, पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार व सन्मान करण्यात आलाय. या पुरस्काराची संकुलातील विद्यार्थी अगदी आतुरतेने वाट पाहत असतात. लहान गटापासून इयत्ता 10वीपर्यंत शैक्षणिक संकुलाच्या नावलौकिकात भर घालणाऱ्या क्रीडा, सांस्कृतिक, शैक्षणिक, बौद्धिक अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये आपली चुणूक दाखविणाऱ्या विद्यार्थ्यांची आदर्श विद्यार्थी म्हणून निवड केली जाते. यावर्षीचा आदर्श विद्यार्थी पुरस्कार क्रांतिसिंह नाना पाटील इंग्लिश मीडियम विभागामध्ये कुमारी चैताली बापूराव चव्हाण या विद्यार्थिनीस प्रदान करण्यात आलाय. तसेच क्रांतिसिंह नाना पाटील माध्यमिक विद्यालय मराठी माध्यम या विभागामध्ये आदर्श विद्यार्थी पुरस्कार कुमार अजिंक्य भगवान देवकर व कुमारी सिद्धी सुरेश पाटील या दोन विद्यार्थ्यांना विभागून देण्यात आलाय. पुरस्कार वितरण कार्यक्रमानंतर संकुलातील दोन्ही माध्यमांच्या 5वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांनी भारतातील विविध राज्यांचे प्रतिनिधित्व स्वीकारून त्यामध्ये जम्मू काश्मीर, महाराष्ट्र, केरळ, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, गोवा, राजस्थान या राज्यांची वेशभूषा विद्यार्थ्यांनी परिधान केली होती. राज्याची विशेषता दर्शविणारे फलक हातामध्ये घेऊन विचारमंचाच्या समोरील प्रांगणामध्ये शिस्तबद्ध संचालन करण्यात आले. राज्याचे प्रतिनिधित्व करणाऱ्या विद्यार्थ्यांनी राज्याच्या विशेषतांची माहिती आपल्या भाषणातून सादर केले. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या या उपक्रमाचे पालकवर्गातून, समाजातील प्रतिष्ठित नागरिकांतून भरभरून कौतुक करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे हा कार्यक्रम पाहून भारावून गेलेत. क्रांतिसिंह नाना पाटील हे शैक्षणिक संकुल खऱ्या अर्थाने आजच्या या बदलत्या सामाजिक जीवनामध्ये पुरोगामी विचार, देशभक्ती, क्रांतिकारकांच्या कार्याची कृतज्ञता नेहमीच विविध उपक्रमाच्या माध्यमातून समाजासमोर मांडत असते, असे मत व्यक्त केले. विद्यार्थी दशेतच अशा प्रकारे ऐक्यभाव निर्माण करणारे संस्कार केले तर उद्याचा उज्ज्वल भारत नक्कीच निर्माण होईल आणि त्या दृष्टीने प्रयत्न करणारे हे लोक विद्यार्थी दशेतच अशा प्रकारे ऐक्यभाव निर्माण करणारे संस्कार केले तर उद्याचा उज्ज्वल भारत नक्कीच निर्माण होईल आणि त्या दृष्टीने प्रयत्न करणारे हे लोक विद्यापीठ आहे, असे प्रतिपादन डॉक्टर वलेकर यांनी केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व आभार अत्यंत सुसंगतपणे विजयकुमार महिंद यांनी केले. आदर्श विद्यार्थी यादी वाचन शंकर सुळे यांनी केले.
यावेळी वाचनालयाचे अध्यक्ष प्राध्यापक पांडुरंग शितोळे, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग, पालक, विद्यार्थी, परिसरातील प्रतिष्ठित नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.